काँग्रेस पक्षाचे नेते आणि देशातील लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे एकतर देशाला मूर्ख समजतायत किंवा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी हे राहुल गांधी यांना मूर्ख समजतायत. त्याचं कारण असं आहे की 2 दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी बिहारच्या निवडणूक प्रचार रॅलीमध्ये बोलताना असं म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्योगपती मुकेश अंबानी आणि गौतम अडाणी यांच्यासाठी काम करतात. आणि हे बोलत असताना त्यांनी त्यांचा रेफरन्स दिला की मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या लग्नात पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले, अनेक राजकीय नेते गेले, मात्र मी त्या ठिकाणी गेलो नाही, असं त्यांनी उदाहरण देऊन ते सगळं स्पष्ट केले. परंतु कालच आपण पाहिलं असेल की काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे गृहमंत्री राहिलेले आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असलेले सुशील कुमार शिंदे यांच्या नात मुलीची मुलगी जी आहे नात, तिच्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून गौतम अडाणी हे उपस्थित होते. मुंबईत त्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार सहकुटुंब उपस्थित होते, सुशील कुमार शिंदे उपस्थित होते, त्यांचं पूर्ण कुटुंब यामध्ये उपस्थित होते. त्याचा फोटो मी तुम्हाला दाखवतो. हा फोटो स्वतः शरदचंद्र पवारजी यांनी ट्विट करून तो टाकलेला आहे. आपण बघू शकता की या फोटोमध्ये डाव्या बाजूला सुशील कुमार शिंदे आहेत, त्यांच्या बाजूला गौतम अडाणी आहेत, त्यांच्या बाजूला शरद पवार आहेत आणि उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल तर या आहेत प्रणिती शिंदे. प्रणिती शिंदे म्हणजे काँग्रेस पक्षाच्या सोलापूरच्या खासदार आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्या त्या आहेत. काँग्रेस पक्षाच्या वर्किंग कमिटीवर अनेक वर्ष सुशील कुमार शिंदे असतील, प्रणिती शिंदे आहेत, हे काम करतायत. खरं म्हणजे राहुल गांधी सातत्यानं नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात आणि देशाच्या संदर्भात बोलत असताना नेहमी त्यांचा हल्ला हा अडाणी असेल, अंबानी असेल या परिवारांवर आणि एकूणच या सर्व राजकीय उद्योगपतींवर राहिलेला आहे. मग रशियाकडून तेल खरेदीचा प्रश्न असेल, ज्याचा फायदा देशातील जनतेला न होता तो फक्त अंबानीच्या कंपनीला होतोय असंही त्यांनी मध्यंतरी आरोप केला होता आणि त्या संदर्भातलं अनेक भाष्य आक्रमकपणे ते बोलतायत. मात्र दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे नेते जे आहेत, म्हणजे सुशील कुमार शिंदे सारखे ज्येष्ठ नेते, अनेक वर्ष सत्ता भोगलेले नेते, ज्यावेळेस त्यांच्या घराच्या कौटुंबिक कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उद्योगपती, राजकीय उद्योगपती गौतम अदानी यांना बोलवत असतात, त्यावेळेस हा प्रश्न यातनं निर्माण होतो की राहुल गांधी देशाला मूर्ख बनवतायत की काँग्रेस पक्षाचे नेते, कार्यकर्ते हे राहुल गांधीला मूर्ख समजतात. या दोन्हींपैकी एक कुठली गोष्ट तरी खरी आहे, कारण हे जोपर्यंत स्पष्ट होत नाही की राहुल गांधी एकीकडे अदानी अंबानीवर हल्ले चढवतात आणि त्यांचेच सरंजामी नेते, प्रादेशिक नेते हे मात्र त्यांना शरण जात आहेत, दुसरीकडे काँग्रेस पक्ष किंवा राहुल गांधी हे ज्यावेळेस राजकीय हल्ले करतायत, परंतु ती विचारधारा, तो विचार त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलाय का, त्यांच्या नेत्यांपर्यंत पोहोचलाय का, हा एक फार महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं उपस्थित राहतोय. खरं म्हणजे राहुल गांधी, प्रणिती शिंदे यांनी काही दिवसांपूर्वीच गौतम अदानी यांच्या विरोधात बोलत असताना एक खूप जोरदार भाषण केलं होतं आणि गौतम अदानी हे कशा पद्धतीने नरेंद्र मोदी यांच्यासाठी काम करतायत त्यांच्यावर टीका केलेली होती. मात्र आज त्यांच्याच घरातील लग्नामध्ये, कौटुंबिक कार्यक्रमामध्ये ते त्यांच्यासोबत एकत्र येऊन फोटो काढतायत, ते सार्वजनिकरित्या टाकतायत, त्याची चर्चा होते. मात्र यातील एकही काँग्रेसचा नेता, एकही काँग्रेसचा पदाधिकारी किंवा राहुल गांधी असतील, काँग्रेसचे वरिष्ठ नेते, ते यातनं यावर भाष्य करताना दिसत नाही. यातनं पुन्हा तोच मुद्दा उपस्थित राहतो की राहुल गांधी देशाला मूर्ख समजतायत की राहुल गांधींचे कार्यकर्ते राहुल गांधी यांना मूर्ख समजतायत. या प्रश्नाचं उत्तर ज्याने त्याने स्वतःला विचारावं आणि मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला त्यातूनच मिळेल. धन्यवाद. जय भीम.